नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या स्पेशल एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग मित्रांनो, या व्हिडिओमधनं आपल्याला खूप इंटरेस्टिंग असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की आता सुभेदार कुटुंबाने म्हणजेच की पूर्णाची, कल्पना यांनी सर्वांनीच अस्मिताचं डोहाळे जेवण करायचं असं ठरवलेलं असतं आणि या सर्व गोष्टीसाठी पूर्णाची, कल्पना, सायली या सर्वच उत्सुक असतात. पण मात्र प्रिया काय या सर्व गोष्टीसाठी उत्सुक नसते, कारण तिला या कोणत्याही गोष्टीमध्ये थोडाही इंटरेस्ट नाही आहे. मग पुढे आता जेव्हा सायली, पूर्णाची, कल्पना या सगळ्या डोहाळ जेवणाच्या तयारीमध्ये असतात, कसं करायचं, काय करायचं ह्या सर्व गोष्टी ठरवत असतात. जोरदार अस्मिताच्या डोहाळ जेवणाची तयारी करत असतात. पण मात्र या सर्व गोष्टी प्रियाच्या बरोबर डोळ्यात खुपत असतात. इथे नेमकं आता प्रियाच्या डोक्यात असं सुरू असतं की मी काय प्लॅन करणार आणि या डोहाळ जेवणाची वाट लावणार आणि सर्व ब्लेम कसा सायलीवरती जाणार. पुढे आता त्या सगळ्याही तयारी करत असतात. अर्जुन, प्रताप, अश्विन आणि अस्मिता हे सगळेच खूप डोहाळे जेवणासाठी उत्सुक असतात. सगळ्यांनीच तयारी केल्यानंतर आता अस्मिता तयार होऊन जेव्हा खाली येत असते तेव्हा प्रिया आता मध्ये फरशीवरती तेल सांडवते, जेणेकरून त्याच्यावरनं अस्मिताचा पाय घसरेल आणि अस्मिता खाली पडेल, तिला दुखापत होईल, तिच्या पोटातल्या बाळाला त्रास होईल, त्याला काही इजा होईल असं आता प्रियाच्या मनामध्ये असतं. पण मात्र आता हा सर्व ब्लेम सायलीवरती लावायचा असं प्रिया ठरवते. मग आता असंच नेमकं प्रिया आता तिथे फरशीवरती तेल सांडवते. अस्मिता तयार होऊन खाली येत असते, ती खूप सुंदर दिसत असते. सर्वांचं लक्ष फक्त अस्मिताकडे असतं, खाली कोणाचंही लक्ष नसतं आणि बाजूला तिथेच सायली असते. जेव्हा आता अस्मिता जिन्यावरनं खाली येत असते तसाच आता तिथे तिचा पाय घसरू लागतो. अस्मिता खाली पडणार, पण मात्र तेवढ्यात लगेच सायली अस्मिताला पकडते, तिला खाली पडण्यापासून वाचवते. तिथेच अस्मिताच्या जीवावरचा धोका टळतो. पण मात्र प्रियाचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. प्रियाच्या प्लॅनची पूर्ण वाट लागलेली असते. पण मात्र आता प्रिया लगेच इथे आरडाओरडा करू लागते की सायली काय केलंस तू हे? तू इथे आता मुद्दाम तेल सांडवलंस ना की जेणेकरून अस्मिता खाली पडेल आणि तिला त्रास होईल. अस्मिताचा तर प्रियावरती पूर्ण विश्वास. अस्मितासुद्धा इथे आता सायलीचा टिटकारा करत तिला बोलू लागते की सायली तूच हे सगळं केलंस, तुझ्यामुळे इथे फरशीवरती तेल सांडलं असेल, मी इथे खाली पडता पडता वाचले, जर माझ्या बाळाला आणि मला जर काही झालं असतं तर तू काय केलं असतं. सायली बिचारी सांगत असते की नाही, माझ्यामुळे काहीही झालेलं नाही आहे, मी इथे तेल सांडलेलं नाही आहे. पण मात्र सायलीचा संशय बरोबर प्रियावरती असतो की हे सगळं प्रियानेच केलं असेल, अस्मिताला पाडण्यासाठी प्रियानेच इथे तेल सांडवलेलं असणार आणि याचा सगळा आरोप प्रिया तिच्यावरती घेते. अर्जुनलासुद्धा ही गोष्ट कळलेली असते.
प्रिया शांतपणे तमाशा करत असते. पूर्णाची कल्पना या सगळ्या सायलीकडे रागारागात बघत असतात आणि त्यांचासुद्धा सायलीवरती संशय असतो. पण मात्र या गोष्टीचा जशास तसा सोक्षमोक्ष लावायचा हे मात्र सायलीने ठरवलेलं असतं. आणि सायली नेमकं कशी या आरोपातून मुक्त होणार हे आपल्याला पुढील भागामध्ये कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.